तर पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणातील आरोपींवर कारवाई होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आश्वासन दिलंय. कंपनीविरोधात एफआयआर दाखल झालाय. एफआयआर कळत नाही, त्यांचे पार्थ पवारांवर आरोप होत आहेत. चुकीचं काम करणाऱ्यांना सरकार पाठीशी घालणार नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे. मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो, अहवालात जो कोणी दोषी असेल, जो कोणी, आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल. या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, दोन जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.